आपण पाहतात Muktidata News channel.
नागपूर येथे सोळावे अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलन येत्या एकवीस, बावीस व तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे सोळावे अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलन भरणार आहे. या संमेलनाचे संयोजक प्राध्यापक प्रवीण कांबळे सर यांनी या संमेलनाविषयी दिलेली माहिती.
निडाई आयोजित आंबेडकरी साहित्य व संस्कृती संवर्धन महामंडळाच्या वतीनं सोळावे आंबेडकरी साहित्य संमेलन दीक्षाभूमीच्या नागपूर नगरीत होत आहे. या संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर प्रकाश मोगले, या संपूर्ण संमेलनाचे उद्घाटक डॉ डॉक्टर एम एल परिहार, राजस्थान. या संमेलनाचे अध्यक्ष आहेत आदरणीय डॉक्टर परमानंद बागडे. या संमेलनामध्ये दोन दिवस चालणाऱ्या बावीस आणि तेवीस मार्चला हे संमेलन सुगत बुद्ध विहार, कामठी रोड, चॉक्स कॉलनी इथे हे संमेलन होणार आहे. एकवीस मार्चला संविधान मार्चसुद्धा काढण्यात येणार आहे. पुस्तकाचे प्रकाशन आणि विविध समाजातील कार्यकर्त्यांचा सत्कार या संपूर्ण संमेलनामध्ये होणार आहे. हे संमेलन खऱ्या अर्थानं इतर संमेलनासारखं नाही. इथे आज मराठी साहित्य संमेलन झालं. या मराठी साहित्य संमेलनामध्ये हे राजकीय लोक बोलवण्यात आली. आम्ही हे आत्मसन्मानाचं आणि स्वाभिमानाचं संमेलन या नागपूर शहरामध्ये घेत आहोत, कारण हे संमेलन कोणत्याही राजकीय पक्षाची मदत न घेता, कोणत्याही राजकीय पक्षाच्या माणसाला न बोलावता, त्यांच्याकडून कोणतंही अनुदान न घेता समाजाच्या कार्यकर्त्यांच्या आणि समाजातील दानी माणसाच्या पैशावर हे संमेलन उभं आहे. म्हणून हे संमेलन स्वाभिमानी संमेलन आहे आणि एक आदर्शवत संमेलन घडवण्याचा आम्ही हा प्रयत्न करत हो आहोत. या संमेलनामध्ये संयोजन समितीतले आदरणीय सुरेश वंजारी जे सहसंयोजक आहे, सूर्यकांतजी मुनघाटे आहेत, जगदीश राऊत आहे, शालिक जिल्हेकर आहे, प्राध्यापक राजेंद्र कांबळे आहेत, नरेश पाटील आहे, शरद कांबळे आहेत, अशी अनेक लोक या संमेलनाला यशस्वी करण्यासाठी तन्मनधनाने काम करत आहे. धम्माच्या संदर्भानं धम्मावर बोलण्यासाठी आम्ही भिक्कुनी सुनीती यांना आमंत्रित केलं. यानंतर आम्ही भिक्कुनी मैत्रेय यांना आमंत्रित केलं. म्हणजे या संमेलनामध्ये धम्माच्या संदर्भानं सुद्धा चर्चा होणार आहे आणि संविधानाच्या या संपूर्ण संमेलनामध्ये संविधानाचा जो काही आम्ही विषय ठेवलेला आहे त्या विषयामध्ये न्यायमूर्ती अनिल वैद्य, प्राध्यापक एन व्ही ढोके, प्राध्यापक वसंत शेंडे, ॲडव्होकेट दीपाली टेकाम अशी अनेक लोक या साहित्य संमेलनाला हजेरी लावणार आहे. त्यामध्ये भास्कर पाटील असो, अशोक इंगळे असो, आदरणीय प्राध्यापक सीमा मेश्राम असो, विजय गवई असो, आदरणीय आनंद गायकवाड असो, अशा अनेक साहित्यिकांची हजेरी या संमेलनाला लाभणार आहे. तरी मी सर्व साहित्यिकांना आणि या साहित्याच्या संदर्भानं पुस्तक प्रकाशनाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ज्यांची पुस्तकं प्रकाशन करायची असेल त्यांनी आमच्यासोबत संपर्क साधावा आणि या दोन दिवसीय होणाऱ्या साहित्य संमेलनाला आपण तन मन धनाने सहकार्य करावं आणि हे संमेलन यशस्वी करण्यासाठी आपण मदत करावी एवढी मी आपणास अपेक्षा करतो. धन्यवाद. जय.
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.